या देवी सर्वभूतेषु मा स्कंदरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. वंदे वाञ्छितकामार्थे चंद्रार्धधूतकृतशेखरां सिंहरूढा चतुर्भुजा स्कंदमाता यशस्विनीं. शारदीय नवरात्री दिवशी वेगवेगळ्या दिवशी जगदंबेच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. ही पूजा म्हणजेच देवीच्या गुणांची, देवीच्या स्वभावाची प्रचिती देणारे असे आहे. आज नवरात्रीचा पाचवा दिवस. आज देवी स्कंदमातेची पूजा करण्याची परंपरा आहे. देवीचे हे रूप तिच्या मातृत्वाची जाणीव करून देणार आहे. माता स्कंदमाता ही एकटी नाही, तर तिच्या मांडीवर भगवान कार्तिकेय आहेत. स्कंदमातेला चार हात आहेत. देवीच्या वरच्या दोन्ही हातात कमळाची फुले आहेत, तर भगवान कार्तिकेय स्कंदमातेच्या मांडीवरती बसलेले आहेत. असं मानलं जातं की स्कंदमातेच्या पूजेच्या वेळी भक्ताने व्रत आणि कथा न केल्यास भक्ताला शुभ असे फळ मिळत नाही. स्कंदमातेची कथा. तारकासूर नावाचा एक राक्षस होता. त्याने तपश्चर्या करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केले. त्यामुळे तारकासुराने अमर होण्यासाठी ब्रह्मदेवाकडे वरदान मागितलं. त्यावेळी ब्रह्मदेवाने त्याला समजवलं, जो जन्म घेईल त्याला मरावेच लागेल. हे ऐकून तारकासूर निराश झाला. तारकासुराने ब्रह्मदेवाला सांगितलं की तो महादेवाच्या मुलाच्या हातून मरेल. त्याने असे बोलण्यामागचं कारण म्हणजे त्याला असं वाटत होतं की भगवान शिव कधीच विवाह करणार नाहीत, मग त्यांना मूल तरी कसं होईल? त्यामुळे तो कधीही मरू शकणार नाही. हाच त्याचा अहंकार त्याला मृत्यूच्या वाटेकडे घेऊन गेला. त्यानंतर ब्रह्मदेव अंतर्धान झाले. तारकासुराने लोकांवरती अत्याचार करण्यास सुरुवात केली. त्याच्या अत्याचाराने व्यथित होऊन देवी देवता भगवान शंकराकडे आले. तारकासुरापासून मुक्ती मिळावी म्हणून देवतांनी भगवान शंकराकडे प्रार्थना केली. त्यानंतर शंकरांनी पार्वती मातेशी विवाह केला व ते कार्तिकेय भगवंताचे पिता झाले. मोठे झाल्यानंतर कार्तिकेयाने तारकासुराचा वध केला. स्कंदमाता ही भगवान कार्तिकेयची आई आहे. स्कंदमातेला पिवळा रंग आवडतो, त्यामुळे पिवळ्या रंगाची फुले आणि फळे स्कंदमातेला अर्पण केली जातात. स्कंदमातेची पूजा करणं हे खूपच शुभ मानलं जातं. देवीला फुले फळे अर्पण करून कुंकू व्हावे आणि मुलाबाळांना सुखी ठेव अशी प्रार्थना करावी. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच तुमच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि आपल्या गृहिणी एक समुपदेशक या मराठी यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अजूनही कोणी जर लाईक आणि शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या सूचना द्यायच्या असतील किंवा कोणत्याही प्रकारच्या प्रश्न असतील तर नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. चला तर मग उद्या भेटू पुन्हा एका नवीन दुर्गामातेची माहिती घेऊन येणारा व्हिडिओ. तोपर्यंत नमस्कार.